नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल दिव्यांग ध्यास आणि विकासवर. आज रविवार दिनांक 4 मे 2025. खरं तर मित्र, तुम्हाला कल्पनाच आहे की आपलं जे दिव्यांग कला विकास केंद्राचं जे नंदनवन प्रकल्प आहे, ज्या प्रकल्पामध्ये आपण बौद्धिक अक्षम मुलांचा सांभाळ करतो, हा सांभाळ करत असताना आपल्याला समाजातील अनेक लोक नेहमीच आपल्याला सहकार्य करत असतात. मी नेहमीच सांगतो की ही जी आपली सामाजिक संस्था आहे, तर कुठलीही सामाजिक संस्था असो, ही लोकांच्या सहयोगावर किंवा त्यांच्याच आधाराने चालत असते. तर आपल्या देखील नंदनवन कार्याचे प्रमुख आधारस्तंभ म्हणजेच अर्थातच आपले फौजी असलेले आपले विलासदादा खंडागळे, जे मांजरवाडी या गावचे आहेत आणि ते आजपर्यंत आपल्या या नंदनवन प्रकल्पासाठी नेहमीच आपल्याला सहकार्य करत आहेत, नेहमीच आपल्याला मदत करत आहेत. गेल्याच वर्षी त्यांची कन्या म्हणजे आपली नेहाताई आणि रविराजदादा यांचा शुभविवाह झाला आणि या शुभविवाहाच्या प्रसंगी त्यांनी आपल्या या दिव्यांग बांधवांना मिष्टान्न भोजन दिले होते. त्याचसोबत आपला कार्याचा वैयक्तिक परिचय देऊन तिथे देखील आपला सन्मान करण्यात आला होता. आज देखील त्यांचे आदरणीय माता पिता म्हणजेच स्वर्गवासी रभाजी मारुती खंडागळे आणि त्यांच्या सौभाग्यवती कैलासवासी वनाबाई रबाजी खंडागळे यांच्या पुण्यस्मरणार्थ आणि अर्थातच आपल्या नेहाताई आणि रविदादा जे स्वतः पायलट आहेत, तर त्यांचा विवाह प्रित्यर्थ म्हणजे गेल्या वर्षी त्यांचा शुभ विवाह झाला आणि 2 मे 2025 रोजी त्यांच्या या लग्नाला, या त्यांच्या सुखी कुटुंबाच्या वाटचालीला एक वर्ष झाले आणि त्याचीच आठवण म्हणून या दाम्पत्याने आणि अर्थातच आपल्या आदरणीय खंडागळे दादा व त्यांच्या सौभाग्यवती प्रमोदिनीताई या दोन्हीही कुटुंबियांनी आपल्याला आजच्या आपल्या या दिव्यांग बांधवांसाठी मिष्टान्न भोजन दिलेलं आहे. खरं तर सकाळचं जेवण जे आहे म्हणजे आमरसपुरी ही त्यांनी दिली आणि विशेष म्हणजे त्यांनी स्वतः मार्केटमध्ये जाऊन आंबे खरेदी केले. हे करत असतानाच त्यांच्याच आपल्या गावचे म्हणजे अर्थातच संघर्ष मित्र मंडळ खंडागळे माळा मांजरवाडी इथले हे सगळे ग्रामस्थ म्हणजे तुम्ही पाहाल की या गावचे आदरणीय चेअरमन गोपीदादा खंडागळे असतील, नवनाथदादा जे आपल्या खंडागळे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, त्यांच्यासोबतच उपस्थित असलेले गजाननदादा खंडागळे आणि मधुकरदादा खंडागळे हे देखील इथे उपस्थित आहेत आणि यांनी खरं तर आपल्या या दिव्यांग बांधवांना सकाळचं आणि संध्याकाळचं भोजन दिलं. या व्यतिरिक्त आदरणीय फौजी विलासदादा खंडागळे यांनी रोख रक्कम 11,100 रुपये आपल्या या दिव्यांग बांधवांना भेट म्हणून दिलेली आहे. तर त्यांचं देखील मी मनापासून धन्यवाद मानतो.
नमस्कार, मी नवनाथ खंडागळे, मांजरवाडी ग्रामपंचायत सदस्य. आम्ही आलो आहे नेर गावात काले रोडला. आपले विकास घोगरे सर जे आहे, ही जे मतिमंद मुलांची जी काही सेवा करत आहे, यांना याच्यात चांगली प्रामाणिकपणाची आवड आहे. गेल्या 10-12 वर्षापासून ते प्रामाणिक गरिबा मुलांची सोय चांगल्या प्रकारे करतात, हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं आहे आणि फार उत्तम प्रकारे त्यांची सेवा करून एक समाजापुढं वेगळा आदर्श व गरीब विद्यार्थ्यांना किंवा त्या मतिमंद मुलांना कसं त्यांना शिकवण द्यायची किंवा त्यांना कसं सांभाळायचं, त्यांचं पालनपोषण कसं करायचं, हा एक वेगळा आदर्श त्यांनी समाजापुढं ठेवलेला आहे. तर निश्चित चांगल्या प्रकारचं काम त्यांचं या ठिकाणी चाललेलं आहे. हाच आदर्श सगळ्यांनी तालुक्यातून त्यांच्याकडून घेण्याजोगा आहे. सगळ्यांनी या गरीब विद्यार्थ्यांना अशीच इथून पुढं मदत करावा आणि त्यांच्या चांगल्या चाललेल्या कार्याला इथून पुढं शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, जय हिंद, जय हो. मी विलास खंडागळे फौजी, मांजरवाडी. या नंदनवन संस्थेमधील मतिमंद मुलांना सुविधा पुरवणारे माझ्यासारखे काही दानशूर असतील, अशांना मी सर्वप्रथम आव्हान करतो की त्यांनी या संस्थेला भेट देऊन जास्तीत जास्त जेवढं होईल तेवढं आपल्या आपल्या पद्धतीने या संस्थेला दान करून ही संस्था मोठी करावी, एवढंच मी जनसामान्यांना आव्हान करू इच्छितो. त्याचप्रमाणे मांजरवाडी गावातील आमचे साथीदार आणि माझ्या खंडागळे मळ्यातील संघर्ष मित्र मंडळातील काही सदस्य माझ्याबरोबर आले, त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. माझं थोडक्यात माहिती अशी आहे की मी मांजरवाडी गावचा तंटामुक्ती उपाध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून जिल्हा सरचिटणीस पद मला त्यांनी बहाल केलं, त्याबद्दल मी त्यांचाही आभार व्यक्त करतो. आणि आमदार अतुल शेठ बेनके, त्याचप्रमाणे त्यांचे साथी एकजुटीने राहणारे आणि खास करून नवनाथ भाऊ खंडागळे यांचाही आभार व्यक्त करतो. त्याच्यात त्यांचा बहुमोलाचा वाटा आहे. एवढं बोलून मी पुन्हा एकदा सर्वांना आव्हान करू इच्छितो की या नंदनवन संस्थेमध्ये या मतिमंद मुलांकडे येऊन भेट देऊन जे काही आपल्याला करता येईल जास्तीत जास्त आर्थिक स्वरूपात दान द्यावे किंवा काही त्यांची कमतरता असेल, काही वस्तूंच्या संदर्भात असेल तर ती पूर्णतः जनतेने याच्यात ध्यान घालून ती पूर्णतः पूर्ण करावी, एवढीच मी जनतेला आव्हान करून नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हो.
चला बोलू. खंडागळे कुटुंबीय असतील किंवा आपल्या या मांजरवाडी गावचे खंडागळे मळ्यातील हे सगळे ग्रामस्थ असतील, ह्या लोकांनी आपल्याला हे सहकार्य तर आज केलंच आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेहाताई असतील किंवा नेहाताईंचे जे पतिराज आहेत, म्हणजे आदरणीय रविराज केदार सावंत, हे स्वतः एक पायलट तर होतेच, परंतु आता ते कॅप्टन आहेत आणि ते कॅप्टन असून देखील त्यांना असं वाटलं की आपण या दिव्यांग बांधवांसाठी काहीतरी सहकार्य करावं किंवा मदत करावं, तर या अनुषंगाने आज त्यांनी आपल्याला ही मदत केलेली आहे. सावंत कुटुंबीय असो किंवा खंडागळे कुटुंबीय असो, या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.